Term Insurance किती रक्कम घ्यावी? तुम्ही Term Insurance घेताय का? किंवा घेतलं पण रक्कम किती ठेवायची हे समजत नाहीये का? सुरुवातीला पाहूयात Term Insurance म्हणजे नक्की काय. Term Insurance हा लाईफ इन्शुरन्सचा एक सिम्पलेस्ट फॉर्म आहे. यामध्ये तुम्ही पॉलिसी पिरियडसाठी कव्हरेज घेताय आणि काही अनएक्सपेक्टेड घडलं तर तुमच्या कुटुंबाला एक ठराविक रक्कम मिळते. इम्पॉर्टंट पॉइंट म्हणजे टर्म इन्शुरन्सचे पैसे फक्त अनएक्सपेक्टेड घटना घडल्यानंतर मिळतात, टर्म संपल्यानंतर नाही. यामध्ये इन्व्हेस्टमेंट किंवा मॅच्युरिटी बेनिफिट हा नाही, फक्त रिस्क कव्हर आहे. समजा राजेश आणि अजय हे दोन मित्र आहेत. राजेशने Term Insurance घेतलं आणि योग्य कव्हरेज ठेवलं. अजयने फक्त अफोर्डेबल प्रीमियम मोजून लो कव्हरेज घेतलं. जर काही अनएक्सपेक्टेड फायनान्शियल रिस्पॉन्सिबिलिटी आली तर राजेशच्या कुटुंबाला कव्हरेज पुरेसे मिळते आणि ते स्ट्रेस फ्री राहतात. अजयच्या बाबतीत काय होणार? कव्हरेज कमी असल्यामुळे त्याच्या कुटुंबाला फुल सपोर्ट मिळत नाही आणि त्यांना फायनान्शियल स्ट्रगल सुद्धा सहन करावा लागणार आहे. या गोष्टीतून स्पष्ट समजतंय, Term Insurance फक्त अनएक्सपेक्टेड सिच्युएशन्स मध्ये पे आउट करतं, टर्म संपल्यानंतर नाही. आणि योग्य कव्हरेज घेणं खूप महत्वाचं आहे. स्टेप पहिली कोणती आहे? पर्पज समजून घ्या. टर्म इन्शुरन्सचा प्रायमरी उद्देश आहे तुमच्या कुटुंबाचं फ्युचर सुरक्षित ठेवणं. रक्कम ठरवताना फक्त प्रीमियम किंवा अफोर्डेबिलिटी बघू नका. फ्युचर ऑब्लिगेशन्स म्हणजे भविष्यातली तुमची कर्तव्य आणि यासोबतच रिस्पॉन्सिबिलिटी सुद्धा लक्षात घ्या. उदाहरण घ्यायचं झालं तर कुटुंबाचा खर्च, EMI, loans, education, marriage plan सगळा अंदाज घ्या. दुसरी स्टेप म्हणजे कव्हरेज गणना. एक सोपा मार्ग म्हणजे तुमच्या वार्षिक इन्कमचा 10 पट कव्हरेज घेण्याचा अंदाज. ही फक्त सुरुवातीसाठीची एक बेसिक आयडिया आहे. तुम्ही तुमच्या वैयक्तिक परिस्थितीनुसार रक्कम ऍडजस्ट करू शकता. तिसरी स्टेप म्हणजे डेब्ट्स आणि फ्युचर गोल्स. Term Insurance फक्त तुमचं इन्कम कव्हर करत नाही, तर तुमच्या आउटस्टँडिंग डेब्ट्स सोबतच लोन्स आणि फ्युचर फायनान्शियल गोल्स हे सगळं सिक्युअर करतं. जर मोठे लोन असेल तर कव्हरेज सुद्धा जास्त ठेवा. फ्युचर गोल्स जसे की एज्युकेशन, मॅरेज, Retirement प्लॅनिंग हे सगळं विचारात घ्या. चौथी स्टेप म्हणजे फ्लेक्सिबिलिटी. कव्हरेज निवडताना फ्लेक्सिबिलिटी पहा. Policy term, premium payment options आणि रायडर्स यासोबतच ऍक्सिडेंटल क्रिटिकल इलनेस हे सुद्धा विचारात घ्या. हे फ्युचर बदलांसाठी स्पेस देतात. तर मित्रांनो, Term Insurance रक्कम ठरवताना पर्पज तुमच्या कुटुंबाचं फ्युचर सुरक्षित करायचं, दुसरं म्हणजे कव्हरेज, 10x income किंवा पर्सनल ऑब्लिगेशन्स, तिसरं म्हणजे डेब्ट्स आणि future goals, loans, education, retirement, चौथं म्हणजे फ्लेक्सिबिलिटी, टर्म, पेमेंट ऑप्शन्स आणि रायडर्स. आणि पाचवं लक्षात ठेवा, पैसे मिळतात फक्त अनएक्सपेक्टेड घटनांवर, टर्म संपल्यानंतर नाही. हे पॉइंट्स तुम्ही लक्षात घेतले तर तुम्ही ऑप्टिमम कव्हरेज निवडू शकता आणि अननेसेसरी प्रीमियम खर्च टाळू शकता. कमेंट करा तुम्ही तुमचं Term Insurance किती कव्हरेजसाठी घेतलंय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच स्मार्ट फायनान्शियल एक्सप्लेनर्ससाठी आमच्या Arthakranti या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.